इटलीच्या प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत कोल्हापुरी चप्पल आणि इथल्या पारंपरिक वस्तूंवर चर्चा केली आहे. यावेळी शिष्टमंडळात प्राडाच्या फुटवेअर विभागाचे तांत्रिक आणि उत्पादन संचालक पाउलो टिवरॉन, पॅटर्न मेकिंग विभागाचे व्यवस्थापक डॅनियल कोंटू, बाह्य सल्लागार आंद्रिया पोलास्ट्रेली आणि रॉबर्टो पोलास्ट्रेली उपस्थित होते. इटलीच्या प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयास भेट देऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी कोल्हापुरी पारंपरिक वस्तूंबद्दल चर्चा केली. चर्चेदरम्यान कोल्हापुरी चप्पलासंबंधी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती जिल्हाधिकारी येडगे यांनी शिष्टमंडळाला दिली. यावेळी येडगे म्हणाले, कोल्हापुरी चप्पल हा पारंपरिक भारतीय पादत्राणांचा एक प्रकार आहे, ज्याचा इतिहास महाराष्ट्रातील कोल्हापूर शहराशी जोडला गेलाय. कोल्हापुरी चप्पल ही केवळ पादत्राणे नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग आहेत. त्या स्थानिक कारागिरांच्या कौशल्याचे प्रतीक मानल्या जातात. कोल्हापूरशी या चप्पलांचे भावनिक नातं जोडलं गेलंय. यासह त्यांनी कोल्हापुरी साज, ठुशी आदी पारंपरिक वस्तूंची माहिती दिली. यावेळी शिष्टमंडळानं सांगितलं की भविष्यात कंपनीमार्फत येथील पारंपरिक वस्तू उत्पादन गुणवत्ता वाढवून आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी विविध पातळ्यांवर करार करण्याचा विचार केला जाऊ शकतो. याबाबत कंपनीच्या बोर्ड मीटिंगमध्ये निर्णय झाल्यानंतर याबाबत जिल्हा प्रशासनासह संबंधित बोर्ड ऑफ असोसिएशन तसंच उत्पादक कंपन्यांना कळवण्यात येईल.